चाणक्याचे हे पाच नियम फक्त हुशार आणि श्रीमंत लोकच पाळतात. जर तुम्हालाही यशस्वी व्हायचे असेल तर ते जाणून घ्या. चाणक्य नीति, आचार्य चाणक्य यांचे हे पाच अमूल्य नियम फक्त श्रीमंत आणि यशस्वी लोकच त्यांचे पालन करतात. वेळेचा सुज्ञपणे वापर करून, पैशाचे व्यवस्थापन करून आणि नातेसंबंधांना महत्त्व देऊन तुम्हीही जीवनात यश आणि आदर कसा मिळवू शकता ते शिका. आचार्य चाणक्य हे भारतीय इतिहासातील एक महान विचारवंत होते. त्यांनी केवळ राजकारणातच उत्कृष्ट कामगिरी केली नाही तर अर्थशास्त्र आणि जीवन व्यवस्थापनातही अमूल्य अंतर्दृष्टी प्रदान केली. आजही श्रीमंत आणि यशस्वी लोक त्यांच्या तत्वांचा अवलंब करून यश, आदर आणि संपत्ती मिळवतात. आम्ही तुमच्यासाठी असे पाच चाणक्य रहस्य निवडली आहेत जे तुम्ही तुमचे जीवन अधिक यशस्वी करण्यासाठी अवलंबू शकता. एक. तुमच्या वेळेचा चांगला वापर करा. यशस्वी लोक वेळेला महत्त्व देतात. चाणक्य म्हणतात की योग्य वेळेचे व्यवस्थापन ही सर्वात मोठी संपत्ती आहे. प्रत्येक क्षण वाया घालवू नका. वक्तशीरपणा, नियोजन आणि ध्येय निश्चिती यासारख्या छोट्या सवयी तुमचे यश निश्चित करू शकतात. दोन. सुज्ञ निर्णय घ्या. त्वरित निर्णय घेणे महत्त्वाचे आहे, परंतु ते विचारपूर्वक घ्या. चाणक्य यांच्या मते घाईघाईने घेतलेले निर्णय हानिकारक असू शकतात. श्रीमंत आणि यशस्वी लोक त्यांच्या अनुभव आणि ज्ञानाच्या आधारे निर्णय घेतात, जे त्यांना दीर्घकाळात फायदेशीर ठरतात. तीन. मित्र आणि नातेसंबंधांचे महत्त्व समजून घ्या. फक्त तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू नका. चाणक्य स्पष्ट करतात की योग्य मित्र आणि नातेसंबंध तुमचे यश दुप्पट करू शकतात. नेटवर्किंग, सहकार्य आणि सुज्ञ संबंध राखणे तुमच्या व्यवसायात आणि जीवनात स्थिरता आणते. चार. पैसे आणि संसाधनांचे योग्य व्यवस्थापन. यशस्वी लोक त्यांचे पैसे आणि संसाधने सुज्ञपणे खर्च करतात आणि गुंतवतात. चाणक्य यांच्या मते योग्य संसाधन व्यवस्थापन ही दीर्घकालीन यशाची गुरुकिल्ली आहे. अनावश्यक खर्च टाळा आणि तुमच्या गुंतवणुकीचे नियोजन करा. पाच. कठीण परिस्थितीतही धीर धरा. यशस्वी लोक कठीण परिस्थितीतही हिंमत गमावत नाहीत. चाणक्याचा असा विश्वास होता की संकटाच्या वेळी संयम आणि संयम माणसाला बलवान बनवतात. ज्या अडचणींना तोंड द्यावे लागते त्यातून शिका आणि पुढे जा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.